C S T स्टेशनवर लोक ट्रेन पकडत होते आणि अचानक गोळ्यांचा वर्षाव सुरू झाला. त्या क्षणी मुंबईने पाहिला मृत्यू डोळ्यात डोळे घालून. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या त्या रात्री अजमल कसाब आणि इस्माईल खान स्टेशनवर घुसले. काही मिनिटात अठ्ठावन्न लोक ठार झाले. त्यावेळी एका पोलिसाने कसाबकडे बंदूक रोखली. तुकाराम ओंबळे, ज्यांनी स्वतःचा जीव देऊन कसाबला जिवंत पकडलं. या हल्ल्यानंतर भारताने एन I A स्थापन केली, किनाऱ्यांची सुरक्षा वाढवली आणि मुंबई पुन्हा उभी राहिली. कसाब मेला, पण त्या रात्रीचा आवाज अजूनही जिवंत आहे. आज त्या वीरांना सलाम, ज्यांनी देश वाचवण्यासाठी आपलं सर्व काही दिलं. त्यांचा त्याग हा भारताचा आत्मा आहे. या हमल्याला आता सतरा वर्ष पूर्ण झाली, म्हणून एक विशेष भाग आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. तुम्ही तो नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.